वेळेची, ऊर्जेची आणि कौशल्यांची मर्यादा नाही ओळखली आणि एकाच वेळी 10 कामांची जबाबदारी घेतली तर काय होईल? कोणतंच काम धड होणार नाही शेवटी. इथेही अंथरूण म्हणजे तुमची क्षमता झाली आणि पाय पसरणे म्हणजे जबाबदाऱ्या घेणं. क्षमता आणि जबाबदारी यांचा मेळ नसेल तर कामाचा बोजवारा उडतो.
म्हणजे कोणत्याही परिस्थितीत कोणतंही पाऊल उचलताना स्वतःची पोहोच किती आहे, क्षमता, परिस्थिती याचं भान ठेवणं महत्वाचं आहे. काही स्रोत याला स्वजागरूकता असंही म्हणतात, म्हणजे सेल्फ अवेअरनेस. पण मग एक प्रश्न येतो मनात, याचा अर्थ असा घ्यायचा का की माणसाने मोठं स्वप्न पाहूच नये? आपली चादर लहान आहे म्हणून प्रयत्नच थांबवावेत?
हा फार महत्वाचा प्रश्न आहे आणि स्रोतांमध्येही यावर विचार केलेला दिसतोय. ही म्हण महत्वाकांक्षा किंवा स्वप्न पाहण्याला विरोध करते असं नाहीये. ती फक्त एवढंच सांगते की तुमची स्वप्न वास्तवावर आधारित असावीत. म्हणजे.